नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूप होती. 800 पॉईंट मार्केट तेजीत होतं आणि नंतर थोड्या वेळामध्ये ते 200 पॉईंट उरलं. इतकी मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी होती. आज डोजी कॅन्डल तयार झाली. ही कॅन्डल अनिश्चितताच दर्शवते. व्हिक्स कमी झाला होता, पण व्होलॅटिलिटीला बघता तो व्हिक्स आणि असलेली अनिश्चितता याचं काही प्रमाण जमत नव्हतं. ECBनी 2000, ECB म्हणजे युरोपियन सेंट्रल बँक, ECBनी 2019 नंतर प्रथमच व्याजाचा दर 0.25 एवढा कमी केला. म्हणजे फेडनी रेट कमी करायला सुरुवात करण्याच्या आधीच ECBनी रेट कमी करायला सुरुवात केली. आता उद्या रिझर्व्ह बँक म्हणजे भारताची सेंट्रल बँक काय करणार ते आपल्याला उद्या कळेल, कारण बरेच दिवस याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट रेटमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अरुण नीलकांतन हे HULचे ED म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. काल बुलिश हरामी पॅटर्न डेली टाईम फ्रेममध्ये तयार झाला होता. व्हिक्स 19पर्यंत खाली आला होता आणि त्याचं सगळं दर्शन आपल्याला आजच्या मार्केटमध्ये समजलं. ITCमधून ITC hotel demerge केलं जाणार आहे आणि याच्यासाठी शेअर होल्डरची परवानगी मिळाली. आज TDPच्या संबंधातले शेअर चांगले तेजीत होते, म्हणजेच Andhra sugar, Andhra cement, Andhra petro, KCP, heritage food, GMR, Amara Raja, आता एनर्जी नाव आहे, पहिलं नाव अमर राजा बॅटरी, कॅनरा बँक आणि कॅनफिना होम्स. कॅनरा बँक आणि कॅनफिना होम्स तेजीत राहील असं बोललं जात होतं, पण त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात तेजी दिसली नाही. झी एंटरटेनमेंट 2000 कोटी रुपये उभे करणार आहे.
14 ऑक्टोबरपासून क्लिअरिंग कॉर्पोरेशन डायरेक्ट डीमॅट अकाउंटला शेअर ट्रान्सफर करेल. आत्ता काय होत आहे, ब्रोकरकडच्या पूल अकाउंटला शेअर ट्रान्सफर होतात आणि नंतर ते तुमच्या डीमॅट अकाउंटला ट्रान्सफर केले जातात. पण त्याऐवजी 14 ऑक्टोबरपासून डायरेक्ट ट्रान्सफर केले जाते. 9 तारखेला पंतप्रधानांचा शपथविधी होईल. काही ठिकाणी 7 वाजून 20 मिनिटाचं टायमिंग दिसतंय, तर काही ठिकाणी 6, तर काही ठिकाणी 6:30 असं टायमिंग मिळत आहे. तर टायमिंग आपल्याला त्याप्रमाणे कळेल, पण जशी जशी निश्चितता होतीये तसं तसं मार्केट रिॲक्ट करताय असं समजतंय. ऑर्चिड फार्माची 2 औषधं आहेत जी अँटीबायोटिक आहेत आणि युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन जर झालं असेल तर त्याच्या उपयोगाची आहे. तर या औषधांना USFDAने मंजुरी दिली. पर्सिस्टम सिस्टीम ही एंटरप्राइज AI adoption करण्यासाठी जनरेटिव्ह AIचा एक प्लॅटफॉर्म त्यांनी लॉन्च केला. इंडोको रेमेडीजच्या डायबिटीजवरच्या औषधाला USFDAने परवानगी दिली. आज मार्केट जसं राहिलं तसं राहिलं तरी चालेल. तुम्हाला एक गोष्ट करता येईल, पावसाळ्यासाठी सगळे हॉस्पिटलचे शेअर, खतांचे शेअर या शेअरकडे अधिक प्रमाणात लक्ष द्या आणि ते खूपसे चाललेही नाही आहेत, म्हणजे त्याच्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर तेजी आलेली नाही आहे. तर त्या शेअरकडे तुम्हाला लक्ष देऊन 1-2 महिन्यासाठी ते शेअर तुम्हाला खरेदी करता येऊ शकतील. बघा जमतंय का, नसेल जमत तर शांत राहा, मार्केट सेटल होऊन दे आणि मगच पुढची पोझिशन घेता येईल. नमस्ते.